ग्रामपंचायतचं मालक तुम्ही झालो का
डेप्युटीला सुद्धा विचारत नाही म्हणजे तुम्ही
सरपंचाला विचारा
तु- तुम्हाला माहिती का तुम्ही मालक झाला वाईट ग्रामपंचायतचं अतुलला द्यायचं काम काय आहे?
अधिकार आहे म्हणजे का तुमच्याच मनावर आहे का
अधिकार तुमचा कशामुळे तुम्ही आ- त्याला काम दिलं त्यांना मंजूर करून आणलं उत्तर मला एक सांगा ऐक ऐक त्यांना मंजूर करून आणलं का मंजूर करून आणलं का नाही बाथरूमचं काम त्यांना मंजूर करून आणलं का नाही त्याला कशामुळे दिलं
मग त्यानं मंजूर करून आणलं का वरनं
ग्रामपंचायत
पण काम दिली त्याच्यावर तुम्ही देखरेख केली का कवा की काम कसं चालू आहे काय
हा? बॉडी सरपंच ठीक आहे ही बॉडी काय ही- हे काय
सरपंच नाही म्हणतात उपसरपंच नाही म्हणते
आणि एक सदस्य ग्रामपंचायत करतो का
हा?
सरपंच नाही म्हणतात उपसरपंच नाही म्हणतात बोर्डे कशी म्हणते तुम्ही
म्हणला एक सदस्य असताना कोणी नसताना
बॉडी नेमकं कोणची बॉडी अंगाची बॉडी का कसली बॉडी हा?
जुनी
घेतलाय का काम देऊ का म्हणून विचारलं का तुम्हाला तुम्हाला विचारलं का देऊ का म्हणून हा तोंडानं म्हणा हो.
तोंडाला सांगा की
तोंडाला सांगा की हा आता सरपंच उपसरपंच नाही म्हणतात
हा कशामुळे दिलं काम काम कशामुळे दिलं
देखरेख केली का तुम्ही कामावर वा काम कसं चालू आहे काय
आता तुम्हाला बोर्ड दिलं आता बोर्ड दिलं
हा बॉडी तर नाही म्हणली हा कशामुळे दिलं काम
बरं, तुम्ही दिलं देखरेख केली का काम काय काय क्वालिटी चालू आहे
ऐका ऐका कशामुळं
या
कसं आहे काय
ऐका
बाबत पंचायत समितीच्या इंजिनिअरने येऊन चेक केलं का आता ते म्हणतात इंजिनियर चेक करतो आणि नाही या बाबत विचारा ना तो इंजिनियरचा आवाज
थांबा की. बर इंजिनिअरिंग करू द्या पण आतुला कशामुळे दिलं तू बॉडी म्हणली तर नाही आतुला दे पण तुम्ही आतुला कशामुळे दिलं
पण तुम्ही आलाव का
सरपंच सही नाही का?
हा? ए गावातलं कोण करणार नाहीच का का तूच एकटा का काय गावात एकटाच आहे
कोण करणार नाही
नाही ते संत एक वर्षापूर्वी मी म्हणलं मला काम द्या भाऊसाहेबाला विचार.
अरे आता काय म्हणतो काम करायचं माणूस नाही कोण
हा
मी एक वर्षापूर्वी म्हणलं ती म्हणलं
गावात काम करायला माणसं नाही.
गावात करणारा माणूस काम करणारा माणूस नाही का बर ए बर ऐका की हा कस उत्तर द्या बाबासाहेब चालू आहे लाईव्ह चालू आहे कशामुळे त्याला दिलं काम सांगा की ती तुम्हाला कमिशन जास्त देत का तसं उल्लेख डायरेक्ट म्हणा आम्ही तुम्हाला.